शिवणाऱ्या हातांचा प्रवास. दुसरीत असताना बालपण हरवले, आजीच्या मायेने जगणे शिकवले. अंधाऱ्या डोळ्यांना प्रकाश द्यायचा, लहानशी मी आधार व्हायचा. लहान हातांनी कपडे धुतले, घरी परतल्यावर डोळे भरले. आजीच्या सांगण्यावर भाकरी थापली, लहान वयात जबाबदारी शिकली. आजीची सावली होती मी, आजोबांसाठी धावत होते मी. भाजी आणावी, साडी धुवावी, शाळेच्या घाईतही जबाबदारी निभवावी. सातवीत असताना संकटे वाढली, वडिलांचे छत्रही हरवले. आईच्या स्वप्नांसाठी शिवण शिकले, एका मशीनवर भविष्य विणले. गुजराती शिकवण ऐकत राहिले, मनाने मात्र शिवण गिरवत राहिले. आईने शेत सांभाळले, मी जबाबदाऱ्या उचलले. भावांसाठी उंबरठ्यावर उभी राहिले, शिवणकामात नशिबाने धागे गुंफले. डॉक्टरांच्या मिसेसने संधी दिली शिकवण्याची, पहिली जबाबदारी मिळाली. फी नाही, मशीनची पाटी हवी मला. मेहनतीचा प्रत्येक कण जपला गेला. आजही त्या मशीनवर शिवते, स्वप्नांना नवे धागे गुंफते. थकवा येतो पण थांबत नाही, माझा आत्मविश्वास कुठेच कमी होत नाही.